प्रतिमां कृपा परवश चैतन्यमूर्तिं परा कैवल्याध्वनि नागदेव प्रवर पान्थकृतो येन स देवश्चक्रधरो शरण्य शरणो नान्तो निशं पातु मां. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. वंदो चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्यानट नागरादय करा विघ्नादिदोषाहरा संबंधे जड जीव कारुण्यवरा कृताधिताही धरा दातारा करू परमती देवो गुर्जरा सर्वाज्ञ
स्वामी.
आज आपल्याला अतिशय आनंदानं उपहाराचा सोहळा अनुभवता आला, पाहता आला. आदरणीय सद्भक्त श्री वासुदेवरावजी तसेच आमच्या सद्भक्त कविता चौधरी यांनी आयोजित केलेल्या उपहारामध्ये संपूर्ण चौधरी परिवार, त्यांचे आप्तेष्ट सर्व मंडळी सहभागी आहेत. कारण विधी करता विधीस पुरे, विधी ते अविधी परिहारे. मानवी जीवनामध्ये अत्यंत महत्वाचा विषय आहे. दुधामध्ये तूप आहे, पण त्या तुपाला जर वेगळं करायचं असेल तर त्या दुधामध्ये इर्जन टाकावं. इर्जन टाकल्यानंतर त्याचं रूपांतर दह्यात होतं. दह्याला घुसळण केल्यानंतर त्याचं रूपांतर लोण्यात होतं. आणि लोण्याला ज्यावेळी शेवटी प्रक्रिया केल्यानंतर तापवल्यानंतर अशुद्ध बेरी भाग खाली राहतो आणि शुद्ध तूप तयार होतं. म्हणजे नाशवंत दुधामधून सुद्धा शुद्ध स्वरूपाचं तूप काढता येतं. तसं नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. हा आयुष्य एक एक दिवसाचा चालला आपला, एक एक काळ कमी कमी होतोय. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये परमेश्वराची अनन्य भक्ती करणं अत्यंत महत्वाचं. अहो, शरीराच्या रक्षणासाठी आपण उत्तम प्रकारचा आहार घेतो, उत्तम प्रकारचं जेवण करतो, शरीर सुदृढ बलशाली राहावं म्हणून शरीराच्या रक्षणासाठी उत्तम प्रकारची कपडे घालतो.
शरीराच्या रक्षणासाठी उत्तम प्रकारचं घर बांधतो, ऊन वारा पाऊस यापासून संरक्षण व्हावं म्हणून. आणि म्हातारपणाच्या संरक्षणासाठी बँकेमध्ये बचत करतो, प्रॉपर्टीमध्ये बचत करतो, म्हातारपणाची शिदोरी. पण या शरीरामध्ये आत्मा आहे, आत्मा निघून जाईल त्यावेळी त्याच्या साथीला काय करणार आहोत आपण? आत्म्याच्या मदतीसाठी आम्हाला भक्तीची गरज आहे. माणसाला भूक लागते म्हणून माणूस खातो, प्राण्यांना भूक लागले ते खातात, त्यांना झोप लागते ते झोपतात, आपणही झोपतो. पण त्याच्यात आणि आपल्यात काय फरक आहे? मनुष्य रूपेण मृगाश्चरंती. हरणे बागडतात आणि माणसे बागडतात. पण भगवंत असं म्हणतात, हे माणसा, ददामी बुद्धियोगम तम, तुला मी बुद्धियोग दिलेला आहे, त्या बुद्धीला सू लावला तर सुबुद्ध होशील आणि कू लावला तर कुबुद्ध होशील. म्हणजे सू लावायचा का कू लावायचा या आपल्या हातात. नाही तर काही लोक म्हणतात देव बुद्धी देईल तर आम्ही करू. मग काही लोक म्हणतात वाईट काम करायची सुद्धा बुद्धी देवाची. चालेल का? देव म्हणतात फक्त मी ददामी बुद्धियोगम तम ना दत्ते कस्यचित पापम न चैवम सुकृतमिभू. मी कुणाला सुकृत दिलं नाही, पापही दिलं नाही. आणि म्हणून महत्वाचं आहे आपल्या जीवनाचं महत्व जर आपल्याला ओळखायचं असेल, भक्तिविना वसनो होय. भक्ती महत्वाचे, भक्तियोग. आणि भक्तियोगामध्ये पूजन, अर्चन आणि वंदन. आणि वंदनामध्ये उपहार म्हणजे भेट. आपल्या आराध्य देवताला, आपल्या स्वकीय आपे आपतेष्टांना, संत महंतांना त्यामध्ये आपण काही वस्तू भेट देतो. आता या ठिकाणी भोजन प्रसादाची भेटच आहे ना. उपहार, उपहार म्हणजे भेट. उपहार शब्दाचा अर्थ हिंदीमध्ये शब्द आहे काय? लाया हू उपहार. उपहार म्हणजे भेट आणलेली आहे आपल्याला. कारण अधिकस्य अधिकम फलम. भक्ती करत असताना मूर्तिधार्या परमेश्वर आणि असन्निधानी परमेश्वर, त्या असान्य असन्निधान परमेश्वराची सेवा करत असताना आपण पंचावतारासारखी विधी करतो. आणि त्या पंचावतार उपहारामध्ये आपल्याला जेवढ्या प्रकारच्या पदार्थ निर्माण करता येईल, जेवढं सुशोभित करता येईल, जेवढ्या लोकांना आनंदित ठेवता येईल, आल्हादित ठेवता येईल, त्यासाठी आपण प्रयत्न करतो. म्हणून माणसाला सोन्याचं सोनं पण कळलं पाहिजे, बेंटेक्सचं बेंटेक्स पण कळलं पाहिजे. बेंटेक्स किती आणलं तर त्याला कोणी खुश होते का? बाया बेंटेक्सला सोनं एक ग्राम असेल तरी खुश होतात का? ते मूल्यवर्धिष्णू जातोय, मूल्य वाढणार जातोय. बेंटेक्स एक किलो आणलं तर त्याचं काही मूल्य वाढतं कधी? घरात आणलं कधी जुनं होतं. तसं माणसाच्या जीवनामध्ये परमेश्वराचं महत् महात्म्य आहे. कारण देवा तो थोर तुझी उपकार, माझ्यासाठी विश्व निर्मणी केलाच तू विस्तार, केलास विस्तार. हा सगळ्या जगाचा विस्तार परमेश्वराच्या कृपा प्रसादाने झालेला आहे. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्वाचं आहे, आपल्याला भक्ती करायची आहे. मग भक्ती करण्यामध्ये हा भक्तीचाच प्रकार आहे पंचावतार उपहाराचा. आणि म्हणून या ठिकाणी सद्भक्त कविताबाई चौधरी यांची फार दिवसाची इच्छा होती, उपहाराला तुम्ही आले पाहिजे. मागेच म्हटल्या त्या, मी त्यांना नाही म्हटलं बा माझा लय व्याप असतो, मोठा असतो, तब्येत बरोबर राहत नाही, उदरभरी बाबांना बोलवा. सुनबाईला उपदेश द्यायचा, मला उदरभरी बाबाचा द्यावा म्हणजे नव्या पिढीचे संबंध येतात, उदरभरी बाबाचा उपदेश द्या म्हटलं. कारण नवीन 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 पाहिजे ना, आपण तोपर्यंत त्याचा आपण त्याग केला पाहिजे ना काही गोष्टी. आणि म्हणून अशा प्रकारचा या सर्व परिवाराने अनेक उत्तम प्रकारचा उपहार करून आपणा सर्वांना या ठिकाणी एकत्रित बोलवलं आणि आपल्याला दोन गोष्टी ऐकण्याचं भाग्य सुद्धा. ते भाग्य गीता गीतेत भगवंताने हेच महत्वाचं सांगितलं, माम एकम शरणम व्रज, मामेकम मला एकट्याला शरण या, मय्यार्पित मनोबुद्धी मला मनबुद्धी अर्पणा, माम स्मर युद्ध माझं स्मरण करा, माझी अशा प्रकारच्या गीतेमध्ये चार वेळा मला सांगते. त्या गीतेचा छोटासा आहे. गीतामध्ये तीन आलेल्या अर्जुनाच्या जीवनाला गतिशील करणारा विचार कृष्णाने दिला. गीता म्हणतात, मार्गशीर्षोहम मार्गशीर्ष उत्तम महिना. करायचा संत म्हणजे चौधरी परिवार बाबासाहेबांचा अतिशय परिवार आहे आणि त्या परिवाराने सुद्धा करावा आहे. अतिशय उत्तम प्रकारचा त्यांनी सांभाळा. सर्व मंडळींनी अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळलेला आहे. ते धर्माचे संस्कार त्यांनी पुढेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून आपण पंचकृष्णाची उपासना करतो. पहिला कृष्ण जे गोपाल कृष्ण, दुसरा दत्तात्रय प्रभूंना आपण कृष्णच म्हणतो. भगवान श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला निरूपण केले पंचकृष्ण आहे. काय म्हणले? जैसे द्वापार युगातले कृष्ण, तैसे सह्याद्री पर्वतामधले कृष्ण, त्यानंतर द्वारावतीचे कृष्ण आणि रिद्धपूरचे गोविंद प्रभू कृष्ण आणि सर्वज्ञ श्री चक्रधर हे पाचवे कृष्ण, अशा पंचावताराचा पूजनाचा सोहळा घेतला. त्याबद्दल त्यांच्या परिवारांना मी धन्यवाद देतो. असे प्रत्येकाच्या जीवनामध्ये कार्यक्रम घडो.
लाभो, हे अत्यंत महत्वाचे आहे. स्वल्पम आप्यश्च धर्मश्च त्रायतो महतो भयात. आपण संसारासाठी जीवनभर धावपळ करतो करतो मेहनत करतो, पण धर्मासाठी स्वल्प का होईना केलं पाहिजे, त्याचा फायदा होतो. मग छोट्याशा धर्म आचरणामुळे फायदा होतो, याला प्रमाण काय? याला प्रमाण व्यवहाराचं. आपण डॉक्टरकडे जातो, अंग दुखतंय, फार त्रास होतोय, डॉक्टर त्यावेळी आपल्याला इंजेक्शन देतात. त्या इंजेक्शनच्या औषधाचा वजन किती असेल हो? पाव सीसी, अर्धा सीसी, एक ग्रॅम बी नसेल. पण तेवढ्या औषधामुळे आपल्या पन्नास किलोच्या साठ किलोच्या शरीराला आराम पडतो. म्हणजे छोटासा औषध गेलं तर काय झालं? तसा धर्म औषधाप्रमाणे माणसाला व्यसनमुक्त ठेवतो, वाईट गोष्टीपासून मुक्त करतो, हिंसेपासून मुक्त करतो आणि त्याच्या जीवनाचं त्याला रहस्य शिकवतो. म्हणून यतो धर्म ततो जय. जिथं धर्म आहे तिथं जय आहे. हा अत्यंत महत्वाचा विषय आहे. आणि म्हणून आपण या पंचकृष्णाच्या पूजनामध्ये सर्व सहभागी झालात. आता धावपळीच्या युगामध्ये सुद्धा वेळात वेळ काढून तुम्ही सहभागी झालात. सर्वांना धन्यवाद देतो, आशीर्वाद देतो आणि लांबलेले दोन शब्द मी थांबवतो. श्री गोपाल कृष्ण.
महाराज की जय.
कविताबाईंचे दोन्ही चिरंजीव.